राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रासाठी राष्ट्रवादी हे ब्रीदवाक्य घेऊन आपल्या राज जाहीरनाम्याचे अनावरण केले आहे. देशातील सर्वच घटकांना सामावून घेणाऱ्या सर्वसमावेशक धोरणांचा यामध्ये समावेश आहे. तसेच समाजातील प्रत्येक घटकाला सोबत घेऊन पुढे जाण्यास जाण्याचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा मानस आहे मानस देखील या जाहीरनाम्यातून प्रतिबिंबित झाला आहे. सबका साथ सबका विकास या भूमिकेतून देशाच्या विकासास महत्त्वपूर्ण योगदान देण्यास राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा प्रत्येक कार्यकर्ता तयार आहे. तसेच सर्वांसाठी उज्ज्वल भविष्याची खात्री करून नवी आशा, नवी दिशा या प्रवासाला आपण सर्व सुरू सुरुवात करणार आहोत. आपल्या सर्वांची.